आजची recipe अतिशय सिंपल आणि पौष्टिक आहे आणि हेल्दी पण आहे. झटपट होणारे मखाना लाडू, त्याच्यासाठी मी ड्रायफ्रूट वापरलेले आहे. काजू, बदाम, खारी, खोबऱ्याचा किस, जे काही आपल्याला लागतात ते सगळं मी घेतलेलं आहे. जे काही आपल्याकडे असेल तेवढे पूर्ण तुम्ही ड्रायफ्रूट घ्या. आणि कढईमध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. तुपावर आपल्याला मखाना भाजून घ्यायचा आहे. थोडा भाजून झाल्यानंतर आपल्याला तो काढून घ्यायचा आहे. मात्र तुपावरच भाजायचा. इथे दीड वाटी मी घेतलेला आहे. नंतर बदाम घ्यायचे आपल्याला आणि बदामामध्येच आपल्याला काजूसुद्धा टाकलेले आहे. सगळं आपल्याला एक एक वाटी घ्यायचं आहे आणि थोडं तूप टाकायचं. भाजल्यामुळे काय होतं, उग्रवास त्याचा निघून जातो, म्हणून आपल्याला तूप टाकून थोडंसं भाजून घ्यायचं आहे. आणि असे भाजलेले काजू बदाम खूप छान लागतात लाडूमध्ये आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे आपल्याला कोरडेच भाजून घ्यायचे आहे. त्याचा थोडा आवाज आला की लगेच आपल्याला शेंगदाणे काढून घ्यायचे आहे. आणि त्याच कढईमध्ये आपल्याला खोबरा किस आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कोरडाच भाजायचा आहे. थोडासा लालसर होईपर्यंत किंवा त्याचा कलर बदलेपर्यंत आपल्याला खोबरा किस भाजून घ्यायचा आहे. आता एक वाटी इथे तीळ घेतलेली आहे. तीळसुद्धा आपल्याला कोरडीच भाजून घ्यायची आहे. तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट त्याच्यामध्ये टाकू शकता कमी जास्त प्रमाणामध्ये. आता इथे काळी खारीक वापरली आहे, त्याचे आपल्याला बारीक तुकडे करायचे आहे आणि तूप टाकायचं आहे आणि तूप टाकूनच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला अंजीर घ्यायचं आहे. अंजीरचे तुकडे आपल्याला करायचे आहे आणि ते सुद्धा आपल्याला भाज कोरडेच आपल्याला भाजायचे आहे. आता इथे डिंक फार कमी पडला, माझ्या घरी थोडाच होता माझ्याकडे, म्हणून मी तेवढाच डिंक वापरलेला आहे. तुम्ही जास्त डिंकसुद्धा वापरू शकता. तो सुद्धा तुपावर आपल्याला पांढरा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. नंतर मनुका घ्यायचा आहे. मनुका आपल्याला म्हणजेच किसमिस, त्यालासुद्धा तुपावरच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत ते चांगला टम अशा फुगत नाही तोपर्यंत आपल्याला भाजायचे आहे आणि नंतर काढून घ्यायचं आहे. सगळं आता आपलं इथे ड्रायफ्रूट भाजून झालेलं आहे. काही भाजलेलं आहे, काय काहीमध्ये आपण तूप टाकलेलं आहे, काही आपण कोरडेच भाजलेले आहे. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण भाजून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपल्याला काय करायचं, आपल्याला बारीक करायचं आहे. आता सुरुवातीला काय करणार आहे, मी मखाने घेणार आहे. स्पेशल मखानेच घ्यायचे आणि मखाने आपल्याला मिक्सरवर टाकून बारीक करायचे आहे आणि एका भांड्यामध्ये काढायचे आहे. नंतर शेंगदाणे शेंगदाणे काजू बदाम त्याचीसुद्धा आपल्याला एकत्रच बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे अंजीर घेतलेले आहे. अंजीर आणि डिंक हे दोन्ही एकत्र करून आपल्याला बारीक करायचं आहे.
सगळं मिश्रण आपल्याला एकत्रच एका भांड्यामध्येच टाकायचं आहे. नंतर आपल्याला खारीक ते सुद्धा बारीक करून घ्यायची आहे. थोडीशी जाडसर असली तरी चालेल. आणि तीळ, काही तीळ मी बारीक केलेले आहे, काही तीळ असेच ठेवलेले आहे, म्हणजे वरून टाकले ना तर ते दिसायला खूप छान दिसतात. आणि शेवटी आपल्याला खोबरा किस तो सुद्धा एक चक्का फिरून घ्यायचा किंवा हाताने सुद्धा तुम्ही बारीक करू शकता. सगळं मिश्रण आपल्याला सुरुवातीला काय करायचं, एकत्र करून घ्यायचं, हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला थोडंसं तूप टाकायचं आहे. तूप गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये एक वाटी गूळ टाकायचा. आता इथे चिरून घेतलेला एक वाटी गूळ आहे. तुम्ही गुळाचं प्रमाण जास्त वाढवू शकता, परंतु आपण त्यामध्ये किसमिससुद्धा का टाकलेले होते आणि खारीक टाकल्यामुळे मी गुळाचं प्रमाण थोडं कमी केलेलं आहे. थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला विरघळून इथपर्यंत विरघळला की लगेच आपल्याला गूळ त्या याच्यामध्ये पूर्ण पावडरमध्ये आपल्याला टाकायचं आहे. सगळं आता मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं तूप टाकायचं आहे. तूप आपल्याला दोन किंवा तीन चम्मच आपल्याला गरम करायचं आणि ड्रायफ्रूटच्या पूर्ण याच्यामध्ये आपल्याला मिश्रणमध्ये टाकायचं आहे. आता शेवटी जे आपण तीळ ठेवले होते ना, ते तीळसुद्धा आपल्याला वरून टाकायचे आहे. आणि आता मात्र आपल्याला पूर्ण एकसारखं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या पावडरला आपल्याला गूळ चांगला लागायला हवा आणि तूपसुद्धा. आणि नंतर आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहे. बघा इतके सुंदर लाडू होतात हे आणि रोज एक जरी तुम्ही लाडू खाल्ला ना तरी ह्या शरीरासाठी खूप छान आहे. आणि थंडीमध्ये तर अवश्य तुम्ही मखाना लाडू करून खा. त्याच्यामध्ये बाकीचे ड्रायफ्रूट टाकून आपण हे लाडू करायचे आणि तुम्ही रोज मुलांनासुद्धा देऊ शकता. आणि एक लाडू द्यायचा आणि त्याच्यानंतर दूध द्यायचं मुलांना. असे झटपट आणि खूप कमी साहित्य वापरून आणि पटकन कसे होणार अशा पद्धतीने आज मी तुम्हाला हे लाडू करून दाखवले आहे. आणि हे लाडू तुम्ही एअरटाईटच्या डब्यामध्ये ठेवू शकता किंवा स्टीलच्या डब्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. खूप छान लागते खायला. थंडीच्या दिवसामध्ये आवर्जून करा आणि एक लाडू खा. स्त्रियांनी तर अवश्य हा लाडू खायलाच हवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की एक सबस्क्राईब करा. मस्त का आनंदी राहा.